जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोचे बाजारभाव कमी जास्त होत आहेत.
मामा या इथं.
कालपासून थोडेफार बाजारामध्ये वाढ झालेली आहे. आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीसला टोमॅटोला नेमका बाजारभाव काय मिळतोय आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत बाजार समितीचे संचालक सारंगजी घोलप आहेत. घोलप साहेब, काय परिस्थिती आहे आज एक डिसेंबरला बाजारभाव काय मिळतोय?
मध्यंतरी साहेब माल वाढला होता तेव्हा म्हणजे ढगाळ वातावरण होतं, त्याच्यामुळं आवक वाढली होती. पण आता थंडी दोन तीन दिवस झालं पुन्हा वाढलेली आहे, त्याच्यामुळे थोडासा माल पुन्हा शॉर्टेज झालेला आहे. नाशिक पट्ट्यात पण नवीन माल अजून चालू झालेले नाहीत. ते पुढचे पुढचे स्टेशन चालू होतात, ते जे ऑलरेडी आहेत तिथं पण आवक कमी झालेली आहे. त्याच्यामुळं हायब्रिड जे आहे हायब्रिडची रेंज सहाशे साडेसहाशे, एखादं वक्कल सातशे, पण साडेपाचशे ते साडेसहाशे हे जनरली हायब्रिडची रेंज चालली आहे. आणि जे साऊ म्हणतो आपण देशी व्हरायटी, तर देशी हो गावठी टोमॅटो, त्याची पण साडेपाचशे ते सहाशे पर्यंत चांगले माल गेलेले आहेत.
गावठी टोमॅटो
म्हणजे जेणे थोडंसं पाच पन्नास रुपयाचा फरक, नाही तर दोन्ही व्हरायटीला सारखेच बाजारभाव भेटलेले.
साधारण आवक किती झाली असेल?
आज आज आवक साधारणतः एक चार साडेचार पाच हजारापर्यंत आवक असत. थंडीमुळं टोमॅटो पिकाचे थोडे कमी झाले, त्याच्यामुळे आवक घसरलेली आहे.
आता काय बाजारभाव वाढतील, स्थिर राहतील?
बाजार भाव अजून मी मागं पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला पहा का जे मागं जे पावसामुळे ज्या लागवडी कमी झालेल्या आहेत ना, त्याच्यामुळे हा त्याचा परिणाम पण आहे. लागवडी तेव्हा त्या पिरियडमध्ये पावसाळा झाला नाही, अजून तरी साधारणतः एक पंधरा वीस दिवस तरी बाजारभाव काय पडतील असं चिन्ह वाटत नाहीये.
सध्या थंडी असल्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव टाईट आहेत, म्हणजे साधारण सहाशे आहे. थंडीमुळे आवक घटलेली आहे, त्याच्यामुळे बाजारभाव वाढण्यावर त्याचा फायदा झालेला आहे. परंतु हे बाजारभाव टिकून राहतील का हेही महत्त्वाचं आहे. इतर व्यापाऱ्यांनी टोमॅटो काय भाव खरेदी केलेत, फार दिवसानंतर आपल्याला बुचकेवाडीचे व्यापारी भेटलेले आहेत, जरा त्यांच्याकडनं जरा जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार साहेब.
आज एक डिसेंबर दोन हजार बाजारभाव
आज सहाशे पासून पाचशे पासून सहाशे पर्यंत मालाच्या क्वालिटीनुसार.
साडेसहाशे पावणे सातशे पर्यंत एक एक दोन वकल गेली.
नाही नाही सहाशे अकरा रुपये गेला आणि साडेसहाशे रुपये गेला, त्याच्यावर नाही गेला.
हा साडेसहाशे पण गेलो. तर काय बाजारभाव हेच राहतील, वाढतील
बाजार वाढतील आता, म्हणजे सहाशे सातशेच्या वर नाही जाणार जास्त, पण सहाशे सातशे रुपये राहतील काय अडचण.
किंवा वाढतील? आता नाशिक असेल किंवा बाकी ठिकाणी काय परिस्थिती बाजारभाव?
आता आज त्यांचे दु- दुपार मार्केट असतात ना, तर त्यांचं काय ओपन होत नाही.
कालची परिस्थिती काय होती तिकडे?
काल तिकडं आणि इकडं सेमच होतं दोन्ही बाजूला.
अच्छा, सेम होत.
हो.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक थंडीमुळे कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळे बाजारभाव थोडेसे टाईट आहेत असं सांगितलं जाते. चांगल्या प्रतीचा माल या ठिकाणी विक्रीला येत असतोय. आपण या ठिकाणी पाहतोय आता पहा, एकदम चांगल्या प्रतीचे टोमॅटो विक्रीला येत असतात आणि चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला नारायणगावच्या मार्केटमध्ये बाजारभाव देखील चांगला मिळत असतो. आता जी साऊ व्हरायटी आहे त्याला सहाशे साडेसहाशे पर्यंतचा बाजारभाव मिळालेला आहे. आपल्यासोबत जर व्यापारी जर त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भाऊ नमस्कार.
बोला.
आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोला बाजारभाव काय?
टोमॅटो साधारण चांगले मला ते पाचशे ते सहाशे, बाकी साडेतीनशे, चारशे, पाचशे.
गावठी टोमॅटो
साडेसहाशे पर्यंत गेले शाहू.
साडेसहाशे पर्यंत. मेघदूत, आर्यमान, एकशे आठ, अथर्व अथर्व
चार चारशे ते सहाशे पर्यंत माल साधारण.
चारशे ते सहाशे पर्यंतचा बाजारभाव मिळालाय. आपल्यासोबत एक दादा आहे, तर दादांशी गप्पा मारू. दादा नमस्कार.
नमस्कार.
जरा इकडे बघा, कुठलं गाव?
नारायणगाव.
काय टोमॅटो घ्यायला आले का?
हा, साडेसहाशे सांगितले.
काय भाव व्यापारी विकतायत? साडेसहाशे.
हो,
कुठली टोमॅटो?
ते काय तिथं मला तुम्ही पाहिले गावठी.
गावठी. गावठी का संकरित?
ते आपलं संकरित म्हणा किंवा
काय व्यापारी एक भावाने घेतात, जास्त भावाने तुम्हाला विकतात, असं काय होतं का?
नाही, आता साडेसहा सांगितलं, आता त्यांनी काय भाव घेतला आपल्याला काय माहिती.
राम भरोसे.
हा.
बरोबर आहे. शेवटी व्यापाऱ्याला दोन पैसे मिळाले पाहिजे. व्यापारी भांडवल गुंतवत असतो. आपल्यासोबत दुसरे एक व्यापारी साहेब आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार साहेब.
आज आहे एक डिसेंबर, म्हणजे ह्या वर्षाच्या शेवटच्या महिन्याचा पहिला दिवस.
हो, पहिले
काय बाजार भाव टोमॅटोला?
सहा सहाशे, साडेसहाशे.
आणि दुसरी मेघदूत, आर्यमान, एकशे आठ,
हा, हे पाचशे ते सहाशे.
काय बाजारभाव वाढतील?
थंडी वाढली, वाढतच चालली कालपासून. तर आता परवा दिवशी होते, काल शंभर रुपये वाढले, आज साडेसहाशे गेले, काल सहाशे गेले.
वाढण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे, थंडी आहे ना.
आता आवक घटली, थंडीचा परिणाम झालाय.
अवघड.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव गावठीला मिळतोय सहाशे साडेसहाशे पर्यंतचा. अर्थात चांगल्या दर्जाचे जे टोमॅटो आहेत त्याला हा बाजारभाव मिळतोय आणि जी टोमॅटोची प्रतवारी कमी आहे त्याला साधारण साडेचारशे पाचशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या मिळत असलेल्या बाजारभावावर शेतकरी बांधव समाधान जरी व्यक्त करत असले तरी हा बाजारभाव अधिकचा मिळावा. आपल्यासोबत अमित दांगट आहेत, फार दिवसानंतर ते भेटले, भले सकाळी येतात ते. आज बघूया त्यांनी काय बाजारभावाने टोमॅटो खरेदी केली. भाऊ, आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस, गावठी टोमॅटोला बाजारभाव काय?
गावठी टोमॅटो सहाशे साडेसहाशे रुपयापर्यंत घेतला आणि मॉलला साडेसहाशे रुपयापर्यंत घेतलाय.
मॉलला बर, संकरित
बाकी तसे लोडिंगचे माल संकरित टोमॅटो साडेपाचशे सहाशे डिमांड वाढलेले स- संकरित टोमॅटो बाजार वाढण्याचे चान्सेस आहेत, पण आता लोडिंग
काय बाजार वाढतील का? आता सध्या मार्केटमध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटी येतात?
ना मार्केटमध्ये आपली संकरित व्हरायटीमध्ये विरांग येतं, आर्यमान येतं, मेघदूत पण येतं. तिन्ही व्हरायटीला तसे बाजारभाव सारखेच, सारख्याच प्रमाणात. आणि साऊचा नाही नाही शक्यता नाही
तर नवीन कुठली व्हरायटी एखादी वाढण्याची शक्यता? हिवाळ्यामध्ये कुठली टोमॅटोची व्हरायटी जास्त चालते?
आता सध्या तरी अं, विरांगचीच व्हरायटी जास्त यायला लागली हळूहळू.
साऊचं प्रमाण किती आहे?
साऊचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. म्हणजे मी हायब्रिडपेक्षा जास्त साऊचं प्रमाण आहे.
आता सध्या थंडी आहे, थंडीचा काही परिणाम टोमॅटोवर होतो?
नाही, थंडीचं नाही काय, उलट मस्त माल माल व्यवस्थित छान आहे लागला, कमी राहतो.
माल क्वालिटी, रोगांचा प्रादुर्भाव कमी राहतो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव आता ही सगळी टोमॅटो चांगल्या प्रतीची टोमॅटो आहेत. या चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला आता ही सगळी व्हरायटी साऊ व्हरायटी आहे. या साऊ व्हरायटीला साडेसहाशे पर्यंतचा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, मालाची प्रतवारी चांगली करून आणा की जेणेकरून पैसे चांगले होतील. एक तारखेला नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये गावठी टोमॅटोला सहाशे साडेसहाशे पर्यंतचा बाजार मिळवला आहे. ज्या संकरित व्हरायटी आहेत त्याला सुद्धा बाजारभाव त्याच्या आसपास आहे, परंतु जी कमी प्रतीची टोमॅटो आहे त्याला चारशे साडेपाचशेचा बाजारभाव आहे. थंडीमुळे उत्पादन घटतंय, टोमॅटोवर विविध रोगांचा प्रादुर्भाव आहे, परंतु सध्याचं क्लायमेट टोमॅटो पिकाला चांगलं आहे असं व्यापारी बांधव सांगतात. व्यापारी बांधवांनो, टोमॅटोचे चार पैसे शेतकऱ्यांसाठी अधिकचे कसे होतील याबाबतचा प्रयत्न करा. शेतकऱ्यांचा दुवा घेत राहा. सभापती संजयराव काळे, तुमच्या मार्केटबद्दल शेतकरी बांधव म्हणजे तुमच्या म्हणजे शेतकऱ्यांच्याच मालकीचे आहे, परंतु तुम्ही त्याचे प्रमुख आहात, त्यामुळे निश्चितच तुमच्या कामाचा गवगाव होतोय. या ठिकाणचे व्यापारी आडतदार यांचंही काम चांगलं आहे. या सगळ्या मंडळींचं कामकाज चांगलं असल्यामुळे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला येण्यासाठी शेतकऱ्यांचा कल अधिकचा असतोय. नारायणगावच्या या मार्केटमध्ये आजूबाजूच्या तालुक्याबरोबरच बाजूच्या जिल्ह्यामधून सुद्धा या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला शेतकरी बांधव येत असतात. शेतकरी बांधवांनो, जे दूरवरचे शेतकरी येतात, थंडी आहे, बिबट्याची समस्या आहे, टोमॅटो तोडताना सुद्धा काळजी घ्या, वाहतूक करताना इकडे आणताना वाहन सावकाश चालवा आणि रात्री अपरात्री शेतामध्ये काम करताना बिबट्याच्या उपद्रवासंदर्भामध्ये काळजी घ्या. आपण जगलो तर काय करू शकू. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.